हॅलो बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनी, स्वाभिमान गमावून मिळवलेले स्वातंत्र्य हे गुलामगिरीचं दुसरे रूप आहे. बांधवांनो, स्वाभिमान गमावून मिळवलेले स्वातंत्र्य हे गुलामगिरीचे दुसरे लक्षण आहे. बांधवांनो, उदाहरणार्थ सदा आणि पदा हे एका गावातील दोन उच्च शिक्षित तरुण होते. या दोघांकडे जमीन जुमला नव्हता, हे गरीब होते. मग कोणाचंही कामधंदा करून म्हणजे रोजमजुरी करून ते उदरनिर्वाह करत होते. असंच दिवसामागून दिवस गेले. यांच्याकडं कधी दुःखासुख येत, कधी हे होत, म्हणजे अडीअडचण आली तर हे थोडं पाचच बिलवायचे, कारण यांना पैसे असल्याचा कशाचा आधार नसे. म्हणून हे कोणाचा सावकाराची किंवा एका नेत्याचा पैसे असल्याची मदत मागत मदत मागत व पैसे असले घेत. त्यातील एक पदा नावाचा पैसे घेत असे. नेत्याकडून कोणती जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी, खासदारकी किंवा ग्रामपंचायत अशा काही निवडणुका आल्या की त्यांच्याकडून ते नेत्याकडून पैसे घेत असे आणि सावकारकडून सुद्धा कर्ज घेत असे, कामधंदा करत नसे. नंदा मात्र तसा नव्हता. नंदा हा डेली कोणाची रोजमजुरी रोजानं जायचा, कामधंदा करायचा, एक दिवस घरी राहत नसे, दोघंही नवरा बायको कामधंदा करत असत. त्या कारणानं त्याच्याकडं जरी समजा याच्याकडे सुखदुःख आले, काही आले तर याची ही सर्व निपटून जायचे निपटून जायचे. आणि म्हणजे राजकारणी आणि समाजकारणी लोक सुद्धा नंदाच्या काही अडचणी असल्या तर त्या सॉल्व्ह करायचे, परंतु पंदाच्या हा करत नसत, कारण हा पैसे आल्याने त्याचा गुलाम असे.
त्या कारणास्तव त्याचे कामधंदा होत नसे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच, ज्या कोणास स्वतःच्या जीवनात कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी स्वाभिमान गमावून बसू नये, नसता अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. एवढंच साहेबांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा तरी काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या सुद्धा का पडेल. एवढंच कसं म्हणतो. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.